मित्रो, रामायण आणि महाभारत हे दोन्ही महाग्रंथ, महानाट्य आपण अनेकदा वाचले असतील. एक काळ असाही होता की त्यावेळेस हिंदी मराठी सिनेमे यायचे, ज्या सिनेमांमध्ये रामायणातला किंवा महाभारतातला एखादा प्रसंग घेऊन त्यावर स्क्रीन प्ले वगैरे लिहून तो सिनेमा पडद्यावर सादर केला जायचा. रामायणातले काही प्रसंग जसं की भरत मिलाफ, लंका दहन अशा टॉपिक्सवर 3 तासाचा सिनेमा बनवला गेलेला आहे, बनवला आपल्या लोकांनी. नंतर संपूर्ण रामायण हा होमी वाडिया यांचा सिनेमा आला होता. बाबूभाई मिस्त्री त्याचे डायरेक्टर होते, फेमस होते ते, असे पौराणिक सिनेमा वगैरे बनवायचे. या सिनेमामध्ये रामजन्मापासून रावणवध आणि सीतेचा वनवास, लवकुश यांचा जन्म असं सगळंच नाट्य दाखवलं गेलं. त्यानंतर त्याचाही एक सिक्वेल आला होता, लवकुश की काहीतरी, की उत्तर रामायण असं काय. असे अनेक सिनेमे महाभारतावरही बनवले गेलेत. पण हे दोन्ही महानाट्य जनमानसात रुजवली ती रामानंद सागर आणि BR चोप्रांनी. या दोन्ही निर्मात्यांनी रामायण आणि महाभारत या धारावाहिक मालिका दूरदर्शनसाठी बनवल्या आणि त्या प्रचंड लोकप्रिय झाल्या. आता यातले अनेक प्रसंग आपल्या मनावर कोरले गेलेले आहेत. माझ्या पिढीने तर या सिरियल अगदी भक्तिभावानं पाहिलेले आहेत. घरात TV नसताना दुसऱ्याच्या दारात उभं राहून खिडकीतून डोकावून या सिरियल पाहिल्या गेलेल्या आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीबाबत आज चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही, पण महाभारतातला कौरवांच्या सभेचा तो प्रसंग आज पुन्हा आठवावा अशी घटना माझ्या पाहण्यात आली आहे, त्यावरच बोलायचं आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. कालच आपण शरद पवारांच्या बारामतीतल्या करामतींबद्दल बोलत असताना त्यांनी आपल्याच सुनेबाबत केलेलं ते धक्कादायक वक्तव्य, ते विधान ऐकलं. कुठलाही संस्कारी पुरुष जो आता एका मोठ्या घराण्याचा आधारवड मानला जातो, आव्हाडांसारख्यांचाही जो पालक आहे, अशा शरद पवारांनी वयाच्या या टप्प्यावर आपला खरा चेहरा उघड केला. महिलांबद्दल त्यांच्या मनात नेमकं काय स्थान आहे हे सुद्धा शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक प्रत्येक सावित्रीच्या लेकीलाही समजले. तिने स्वतः ऐकलंय, स्वतः पाहिलं. अनेकांसाठी हा धक्काच होता खरं तर, खास करून जे लोक पवारांना पुरोगामी मानत आले त्यांचं ते मटण खाऊन देवळात जाणार नाही बरं का असं आग्रह धरणं असो की महिला सक्षमीकरणाचा मुद्दा संसदेत विधानसभेत लावून धरणं असो, महाराष्ट्रात महिला आरक्षणाचा पुरस्कार करणारे ते हेच का sharad pawar, असाही प्रश्न पवार नावाच्या आधारवाडाच्या पारंब्यांना पडावा असं विधान शरद पवारांनी परवा एका पत्रकार परिषदेत केलं.
आता त्या विधानाचा सार्वत्रिक निषेध केला जातोय खरा, म्हणजे महिला आयोग ते महिलांच्या विविध संघटना, अगदी रुपाली चाकणकर ते रुपाली ठोंबरे या एकेकाळच्या पवारांच्याच पक्षातल्या महिला नेत्या पवारांवर टीका करू लागले. मुळात हा विषय समजून घ्यायचा तर पवार नेमकं काय बोललेत हे या क्लिपच्या माध्यमातून आधी समजून घेऊया.
उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार आणि बाहेरून आलेला पवार.
पाहिलं, तुमचा पक्ष फुटला म्हणजे तुमच्या सुना ज्या आपलं माहेर मागे टाकून आलेल्या आहेत, ज्यांनी 35-40 वर्ष तुमच्यापैकी कुठल्या तरी एका पवारासोबत संसार केलेला आहे, तुम्हा पवारांच्या वंशाला दिवे दिले आहेत, आपल्या माहेराचं तालेवार आडनाव पुसून टाकून ज्या आपल्या संस्कृतीनुसार सासरच्या झाल्यात, त्यांनी आपलं अर्ध आयुष्य तुमच्या कुटुंबात खर्च केलं. आज त्यातलंच कुणीतरी वेगळ्या राजकीय वाटेनं निघालं तर तो परका झाला. तुमच्या पुतण्याचा सोडा, कारण लेकीपेक्षा दुसरं कोणीच दिसत नाही तुम्हाला मोठं. अशा बापाच्या भूमिकेत असणाऱ्या या नेत्याला आपल्या फुटलेल्या पक्षातलं पुतण्याचं योगदान तर नगण्यच वाटणार. पण पवारांची सुळे झालेली पण माहेर सोडवत नसलेली लेक जेव्हा आपल्या राजकीय कारकिर्दीच्या टकमक टोकावर उभी आहे तेव्हा तीच महत्त्वाची. सुळे असली तर काय झालं, ती पवार कन्या आहे, त्यामुळे ती बारामतीची, पण अजित पवारांची बायको, पवारांची सून ही बाहेरची ठरते. मूळ पवार नाही ते, बाहेरून आलेले पवार आहेत. शरद पवारांचं हे विधान जितकं आत्मघातकी आहे तेवढा त्याचा बाऊ त्यांचे विरोधक करतीलच राजकीय फुटेज मायलेज मिळवण्यासाठी. पण यातलं राजकारण जरा बाजूला ठेवा आणि तो प्रसंग पुन्हा एकदा पहा. ज्या प्रसंगात sharad pawar काहीतरी मार्मिक बोललेत अशा आविर्भावात त्यांच्या शेजारी बसलेले, त्यांच्या मागे बसलेले त्यांचे अनुयायी असे त्या वाक्याचा आनंद घेत हसत होते की त्यांच्या साहेबांना चला हवा येऊ द्या मधल्या भाऊ कदमलाही मात देत असा काय टायमिंग साधत टोला हाणलाय की बस रे बस. आता तुमच्या मनात विचार येईल की मी सुरुवातीला जे नमनाला घडाभर तेल वाहून आलोय त्या महाभारताचा इथे काय संबंध? तर हा व्हिडिओ नीट बघा आणि ऐकाही. पवार बोलतात त्या चुकीचं काय? दोन गोष्टी आहेत, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार. यावर त्यांच्या कुरुसभेत बसलेले इतर कौरव जसं विकट हास्य करतात ते नीट अभ्यासा.
असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
अगदी लेट करंट लागल्यावर मिचकत मिचकत उशिरानं पेटलेल्या ट्यूबलाईटी तिथे कशा मिचकतात त्या आपल्याला दिसल्यात. कौरवांच्या सभेत द्रौपदीचा मानभंग झाला आणि महाभारत घडलं. इथेही एकेकाला तसाच असुरी आनंद झालेला दिसत होता त्यांच्या त्या विकट हास्यामधून. सुनेत्रा अजित पवार असं ठसठशीत पवार आडनाव असणाऱ्या सुनेत्रा वहिनींचा जो मानभंग, जो अपमान शरद पवारांनी बोलण्याच्या ओघात केला आहे, त्याचा राजकीय फायदा उचलण्यासाठी केलं जाणारं भांडवल हे ओघाने आलंच. पण खुद्द त्या माऊलीला जेव्हा सार्वजनिक स्थळी मीडियावाले हाच प्रश्न विचारतात तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू येतात.
पवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले, मग एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार. दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या. हे जे आहे त्याचं काय म्हणतात? काय बोलायचं नाही.
हेची फळ काय ममतपाला असं आपण विमनस्क होऊन बऱ्याचदा बोलतो, पण सुनेत्रा वहिनींना जो मनस्ताप झाला असेल तो केवळ समजणाऱ्याला समजू शकतो, कारण ते आजही पवार आडनाव लावूनच फिरतायत. पण इतक्या वर्षांनंतरही त्यांचे चुलत सासरे मात्र त्यांच्या पवार असण्याबद्दल शंका घेत आहेत. मानसशास्त्राच्या दृष्टीने हा आघात खरंच काळजाला घरं पाडून जाणारा असतो. त्यामुळे सुनेत्रा वहिनींचे अश्रू बारामतीकरांनाही व्यथित करून गेलेले आहेत. sharad pawar हे कधीच आवाजाची पट्टी वाढवत नाहीत, अपशब्द वापरत नाहीत असा त्यांचा आजवरचा लौकिक होता. पण त्यांच्या राशीत जेव्हापासून देवेंद्र नावाचा ग्रह आलाय, देवेंद्र फडणवीस, तेव्हापासून त्यांचं बोलणंच काय, त्यांचे हातवारे देखील पातळी सोडून खाली घसरलेले आहेत.
आणि पवार साहेबांची अवस्था त्याहीपेक्षा वेगळी आहे. पवार साहेबांची अवस्था अशी आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बचे तो मेरे पीछे आओ, अशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची पाहायला मिळते.
मुख्यमंत्र्यांनी काल भाषण केलं, उद्धव ठाकरे यांनी काल भाषण केलं की इथं काही लढाईच नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचा पैलवान तेल लावून तयार आहे, कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही.
कुस्तीला कोणी दिसत नाही. कोणाची कुस्ती करायची?
पवार बोलतातही टोकदार. दादा जाधवरावांसारख्या एकेकाळच्या त्यांच्याच सहकार्याला निव्वळ निवडणुकीत हरवायचं आहे म्हणून म्हाताऱ्या बैलाला बाजार दाखवा असं टोकाचं वक्तव्य करणारेही शरद पवारच होते हे विसरून चालणार नाही. पवारांच्या त्या कुत्सित बोलण्यापेक्षा त्या शब्दांमुळे कोणाच्या तरी डोळ्यात आलेलं पाणी महत्त्वाचं ठरणार आहे. दादा जाधवराव देखील एका व्यक्तीला किस्सा सांगत असताना त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. काल सुनेत्रा वहिनींच्या डोळ्यात पाणी आणलं पवारांनी. कौरवांच्या मयसभेचं कुरुक्षेत्र व्हायला हे डोळ्यातलं पाणीच कारणीभूत होतं. तसाच काहीसा सूड नियती पवारांवर उगवेल असं एकंदर चित्र दिसतंय. बारामती तर जाणारच, पण बारामतीतला पवारांचा पराभव हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम लावणारा ठरेल एवढं मात्र नक्की झालंय आता. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.